नमस्कार मंडळी, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. सो मित्रांनो, आज मी जाणार आहे ग्लोब या थिएटरमध्ये, बेळगावमधील असलेल्या ग्लोब या थिएटरमध्ये नवीन मच अवेटेड फिल्म बघण्यासाठी, ज्याचं नाव आहे दशावतार. हा पिक्चर आहे Marathi आणि त्यामध्ये आपले दिग्गज कलाकार म्हणजे दिलीप प्रभावळकर सर यामध्ये काम करत आहेत. सो जसं मी रिव्ह्यूज बघितले, हे पिक्चर खूप चांगला आहे. म्हणजे आत्ता 2 आठवडे झालेत, थिएटरमध्ये अजूनसुद्धा ते पिक्चर आहे. काही कारणास्तव झालं मी बघितलो नाही, काम मला टाईम आहे, त्या कारणास्तव मी आज ते पिक्चर बघायला जाणार आहे. ह्या पिक्चरचा रिस्पॉन्स खूप चांगला आलेला आहे. मी एक पिक्चर बघण्याचं कारण 3 होते. पहिलं म्हणजे हे Marathi पिक्चर आहे, दुसरं म्हणजे दिलीप प्रभावळकर सर आणि तिसरं खूप महत्त्वाचं ते म्हणजे हा पिक्चर अजूनसुद्धा थिएटरमध्ये आहे. म्हणजे खूप दिवसानंतरला, खूप महिन्यानंतरला Marathi पिक्चर अजूनसुद्धा थिएटरमध्ये चालत आहे आणि चांगल्या सक्सेसफुली चालत आहे. सो हे कारण काय आहे आणि इतकं कसं काय पिक्चर हिट झालेलं आहे, सगळ्या गोष्टी मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहे आणि या पिक्चरबद्दल रिव्ह्यूज सांगणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्याच व्हिडिओला आपण सुरू करूया. दशावतार हा Marathi पिक्चर होता. पिक्चरमध्ये अनेक कलाकारांना आपल्याला पाहायला मिळतं. भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, महेश मांजरेकर, गुरु ठाकूर, रवी काळे, विजय केंकारे, सुनील तावडे आणि लोकेश मित्तल. तर थ्रिलर ड्रामा होता. या पिक्चरमध्ये अनेक कलाकार असून सुद्धा या सर्व कलाकारांना मात करत या पिक्चरचा आत्मा ठरले होते ते मराठीचे दिग्गज कलाकार म्हणजे दिलीप प्रभावळकर सर. दिलीप सरांनी या पिक्चरमध्ये बाबुली मेस्त्री या कॅरेक्टरचं रोल प्ले केले होते. दिलीप सरांचं 81 वय असून सुद्धा या पिक्चरमध्ये त्यांनी खूप छान, त्याचबरोबर वयाचा विचार न करता अनेक गोष्टी, सीन्स आपण स्वतः करून आम्हाला आश्चर्य केले होते. पिक्चरबद्दल थोडी माहिती सांगायची झाली तर बाबुली मेस्त्री जे एक आजोबा असतात, त्यांना गावामध्ये प्रेमाने बाबुली म्हणतात. ते नेहमी गावामध्ये होणाऱ्या नाटकामध्ये म्हणजेच दशावतारामध्ये नेहमी वेगवेगळ्या रोलमध्ये आपली कलाकृती दाखवत त्यांचं आवड जपत असतात. पण वय झाल्या कारणाने त्यांना हे नाटक करणं महागात पडू शकतं हे त्यांच्या मुलाला समजतं. त्यांचा मुलगा त्यांच्याकडून एक वचन घेतो, जेव्हा मला काम लागेल तुम्ही ताबडतोब हे नाटक दशावतार सोडून द्यायला पाहिजे. ते न आवडीचं वचन बाबुल यांनी घेतलेलं दाखवण्यात आलेलं आहे व वचन घेतल्यावरती जो ट्विस्ट येतो ते पाहण्यासाठी तुम्हाला हा पिक्चर बघणं गरजेचं आहे. पहिल्या भागामध्ये आपल्याला बाबुल आणि त्यांच्या मुलाच्या प्रेमाचा, काळजीचा, आनंदाचा, त्याचबरोबर कोकणातील निसर्गाच्या गोष्टींचा आनंद घेऊ शकतो. त्याचबरोबर दुसऱ्या भागामध्ये आपल्याला दिलीप प्रभावळकर सरांनी अनेक अवतारांचा वेश घेतलेला व त्या अवतारांना वेश घेण्याचं कारण काय होतं व अवतार परिधान करून दिलीप सरांनी कशा प्रकारे आपली कलाकृती दाखवलेली आहे हे पाहता येतं. हा पिक्चर फॅमिली एंटरटेनमेंट असून आपण आपल्या कुटुंबासोबत या मूवीला हजेरी लावून Marathi मूवीला वाव देऊ शकता. सो मित्रांनो, मी पिक्चर पाहिलेला आहे. खरंच खूप सुंदर पिक्चर आहे. मला खूप चांगलं वाटते की मी पिक्चर बघितला. फक्त इतकंच खंत आहे की लवकर का बघितला नाही असं. फायनली मी बघितलेलं आहे आणि ते पण थिएटरमध्ये बघितलेलं आहे.
सो ह्या पिक्चरचे जे एक आत्मा आहेत ना, ते कोण आहेत माहिती आहे काय? दिलीप प्रभावळकर सर. म्हणजे या पिक्चरमध्ये अनेक कॅरेक्टर आहेत, पण मला असं वाटतं की जास्त करून ह्याच्यामध्ये जे काम केलेलं आहे ते आहेत आपले दिलीप प्रभावळकर सर. पिक्चरमध्ये दिलीप प्रभावळकर सरांनी खरंच खूप छान काम केलेलं आहे. त्यांचं वय आहे 81 आणि 81 वयातसुद्धा खूप छान प्रकारे त्यांनी ह्याच्यामध्ये कॅरेक्टर केलेलं आहे. अनेक प्रकारचे कॅरेक्टर या फिल्ममध्ये त्यांनी केलेले आहेत. सो ह्या पिक्चरचे जे काही रिव्ह्यूज काय जे काही गोष्टी आहेत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. सो आत्तासाठी मी थांबतोय आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल then धन्यवाद.